गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आत्ताशी ब्लॉगची सुरुवात करतोय. आज तुम्हाला माहिती आहे, आज आपल्या चाळीत आहे पूजा, धुमाडे चाळ आमची. त्याच्यामध्ये सार्वजनिक वर्षाची वार्षिक पूजा आहे पूजा आहे. तर त्या पूजेच्या ॲक्च्युली मी let झालो, ॲक्च्युली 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 वर भरपूर वेळ आला नाही का. तर आता मी जातोय तिकडेच. तर तुम्हाला आता चला तिथे तिथेच दाखवतो काय तयारी चालली आहे, काय सगळं चाललं आहे ते बघायला चला. तर चला माझ्यासोबत.
लोभाने मन ग्रासले तुलाच विसरून गेले. लांडील बाणी चोरी केली नाही केली वारी, माती केली संसाराची तू असता कैवारी. आता मज कळून आले तुझ्या विन जीवन कसले, मरण हे आले दारी तुझे ते नाव सुचले, करावे काय सुचेना करावे.
हे बघा अशी डिझाईन रांगोळी सगळं, अशी डिझाईन संपूर्ण चाळीत आम्ही केलेली आहे. हे बघा, हे बघा असं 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 बघा अशी.
हा पण कचरा टाकणार ह्याच्यात. जया, ए जया, हा टाकू का ह्याच्यात?
हा ते हेच आहे ना, तुळशीच आहे.
काय आहे काय त्याला? ए हा ह्याच्यात टाकते. कोण टाकायला ते?
हे बघा, असं मकर सजवत आहेत.
श्री भैरी जोगेश्वरी यात्रा सोहळा दोन हजार चोवीस. श्री भैरी जोगेश्वरी यात्रेनिमित्त आपणा सर्वांना भक्तिमय आमंत्रण. दिनांक चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी मुक्काम पोस्ट बिरमणी, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा येथे श्री भैरी जोगेश्वरी यात्रा सोहळा संपन्न होणार आहे. यात्रेत जागरण गोंधळ, बगाड, छबिना असे धार्मिक कार्यक्रम तसेच तमाशा आणि क्रिकेट असे मनोरंजनात्मक कार्यक्रमही आयोजिले आहेत. यात्रा उत्सवात येणाऱ्या देवी देवतांच्या दिंड्या: पार रामवरदानी देवी, कुमठे झोलाई देवी, शिरवली जननी माता देवी, हाटलोट गावणे कुंभारजे देवी, कुडपण भराडी देवी आणि कासरूड महादेव. आपण सर्वांनी या भक्तिमय सागरात सहकुटुंब सामील होऊन दर्शन घ्यावं ही विनंती. हर हर महादेव.
कोकणातले खेळी ठेवले आहेत, कोकणातले खेळी ठेवले आहेत खाली. हा येशील ना?
बस झाली बस.
बस ना राण्या बस ना, एक नंबर
एक नंबर झाला.
खालीवर कसं केलं?
कुठं खालीवर
असं करा ना.
नाही नाही, पण ह्याच्यावर पाय पडेल ना.
असं गुंडाळलं पाहिजे.
घडी मारा, घडी मारा तिला.
नाही पाटाखाली जाऊ द्या.
हा, हा,
पाटाखाली असं जाऊ द्या, मग पायात नाही अडकणार.
काय कोण टाकलं वाट सगळी? हो हो हो, त्याला मागं पुढे पाठ सरकवा, मागं पुढे सरकव नको पाठ.
होणार असं सरकवायला लागला की
काय घासत होता पाय रे, मुंगे मिंगे आले पाय पाय ठेवतो मग.
धुवायला ज्याचे आहे धुईल, त्याचं काय टेन्शन नाही.
एक नंबर साहेब, तुम्ही सांगितलं ना हे पण धुवायला.
बघा
की
ओपन पाहिजे.
जरा
हात टाकायचा असं तेलाचं हे पाहिजे ना, काहीतरी भांडं घ्या, सोडला की एकदम तो असा होईल. त्या भांड्यात नाही तर बाटलीत काढायला पाहिजे, मग वतायला पण बाटला भेटला.
त्या बाटली आपल्या बाटली काढा ना, बाटली. बस ना. काय
ड्रेस मात्र भारी घेतला.
इकडे कास्टिंग असायला पाहिजे होती. आरती सरळ सरळ काय तू
वाटे आहेत ना तिथे, तर काकांकडून घ्या. हा तेच घ्या ना.
ते तिकडे भरलंय बघा.
कैची पाहिजे.
असं काय
तिथे तेलाचा बोर्ड घे थोडा.
आईला बोलावे.
काय माचीस पाहिजे.
तेल तेलात बुडवलं बोट.
नको नको थांबा.
माचीस घे का?
ते बघ वरतीच आहे.
सकाळी नंबर लावला.
काय बांधू आता सावकार, तुम्ही बांधा आता. आम्ही सकाळपासून उठल्या पाच वाजल्यापासून आम्ही काम करतोय.
सगळे बापे करा.
आता काय बोलायचं?
इथं ती टिपळ ठेवायची हा.
थांबा दोन मिनिटं जरा.
हा.
यांचं होते
ती नाही, ही बसलीच ना दोघं.
का आपण बसू इकडे.
की मा
इकडे काम करू सुरुवात.
काय ठेवायचे?
ते हळदी कुंकवाचं.
आणि स्वप्न फोटो बिटो व्यवस्थित काढ.
फोटो काय, व्हिडिओज काढतोय ना डायरेक्ट. तुम्ही बोलताय ते सगळं सगळं त्याच्या सकटच काढतो ना.
तू आणि ते तुझ्या फेसबुकला टाक.
हा, लाईक करतो आम्ही, लाईक करू.
हा. ते किती झाले? सात हजार.
सा- नाही, सातशे अठ्ठावन्न.
सातशे अठ्ठावन्न व्ह्युअर.
सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर.
बघा.
युट्यूबला कोणतं चॅनल आहे तुझं?
हो.
Mi Manacha RAJA.
नाही ना आता.
काय तुला गरज नाही ग. ए, तुला पिण्याची गरज नाही.
थांब ग बाय. आंटी नाव घ्या.
अरे ते फुल पडलं.
फुल कुठे पडलं? आग लागली, फुल पडलं काय हो?
वसाडी जाऊ दे. हा? मग असं फुल घालून मिर- मिरवते, डोक्यात घालून मिरवते तरी.
एकच फुल होतं. एक गजरा दिला ना ग, असंच अडकवून ठेवला बघ.
पडेल हो. चल, काय नाही पडणार.
युट्यूबवर व्हिडिओ काढणार.
कडकडून करा.
Viral viral viral.
Likes likes मला.
तुला लाईक कर.
ए, अक्षरा घे समीक्षा, उभी राहा.
बृहस्पतिर्दधातुः क्षेत्रपालजागेवल देवताय नमो नमः. अभायामि, स्थापयामि, पूजयामि. सर्वोपचारार्थे पुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि.
दिलं घेतलं.
हे श्री हरी बाप्पा महाराजा, महागणपती इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वासुदेवता, मुंबादेवी, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती माता देवता, दिनांचे कैवारी, पापांचे विनाशकारी, तीन तालाचे मालक, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, आज या ठिकाणी शालिमांशिक एकोणीसशे पंचेचाळीस शोभकृत पिंगल नाम संवत्सरे मासोत्तर मासे पौष मासे शुक्ल पक्ष तिथं शुभदिनी शुभमुहूर्तावर आज या ठिकाणी धुमाडे चाल सकुटुंब सद्भक्त प्रतिवार्षिक क्रमाने याही वर्षी श्री सत्यनारायणची महापूजा प्रित्यर्थे क्षेत्रपाल जागेवले देवता नारायण व सोन्याचा फळ तुमच्या चरणात दिला तो मान्य करून या धुमाडे चालमधील सकुटुंब सद्भक्तांस सदैव रक्षण करते राहा. त्यांच्या मनातील ज्या काही मनवांची इच्छा आकांक्षा अपुरा राहिलेल्या असतील त्या गत वर्षामध्ये परिपूर्णता स्थितीने आपला मार्ग दाखवा. या चाळीमध्ये रहिवाशांमध्ये कुठल्या प्रकारचे लहान सहान भांडणं असतील, भांडणांचे निवारण करून त्यांच्यामध्ये एकाची प्रेमाची सद्भावना निर्माण करून सुखाने समाज दिवस दाखवा. अशीच सेवा अविरतपणे प्राप्त व्हावी यासाठी जो काही प्रथम पूजा दाखविला महाराजा, तुम्हाला नारायण सोन्याचा फळ तुमच्या चरणावर दिला.
तो मान्य करून या चाळीतील सहकुटुंब सद्भक्तांचं सदैव रक्षण करत राहा. नोकरी धंद्यामध्ये, कामधंद्यामध्ये, उद्योगधंद्यामध्ये त्यांना यश, कीर्ती, आयु, आरोग्य, ऐश्वर, संतती, प्रगती, कीर्ती प्राप्त करून द्या. त्यांच्या हाती बळ, त्यांच्या पायी शक्ती देऊन अशी सेवा सद्भक्तांकडून वर्षानुवर्ष करून घ्या. जी काय मनोभावे श्रद्धेने भक्तीने केलेली विडी वाकली सेवा आहे, ती सेवा मान्य करून घ्या. जागे भले महाराज की जय.
की जय.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
द्या द्या हातात द्या, जमा करा प्रत्येकाच्या. जरा आमच्या पण टाका अशा सगळ्यांची द्या.
सगळ्यांची त्या इकडे हातात.
हा
अरे हळू ए.
त्या नारळाच्या ह्याच्यातच नाही तर बाजूला कुठे असेल तर बाजूला घ्या.
वेदांत
हा, बाजूला बाजूला
त्याला नाव करतो
हो, सफेद घर दिसतो ना, त्याच्यामध्ये अडकवा.
वेदांतला नाही वेदू वेदू
चला, पदरकाठ मारून द्या सौभाग्यवतीने.
तुम्हाला काय बोल
कंपल्सरी आहे हे, कंपल्सरी आहे.
आता नाही ना हो, नंतर.
आता पण घ्या, नंतर पण घ्या.
आता नाही सोडताना.
नाही, तुम्हाला आता घ्यायचं असेल तर आता पण घ्या, असं काय हरकत नाही.
पण घ्या.
भाऊ ना पाणी प्यायला दे एक तांब्यावर द्या एक बेटा.
काय तयार
तिथं आहे का पाणी?
समीक्षा बसले इकडे,
तांब्या आहे का तांब्या?
नाही नाही म्हणायला लागली. पळाली.
तांबेकडे
दे इकडे.
हो हो.
तिकडे तिकडे धाव.
ए रेशमा मावशी, तुझी आई बघ.
नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. पार्वती ओ वाळू पार्वती ओ वाळू सुखकर गौरा. जय देव जय देव दुर्गे
मंत्र गेले अंबे करुणा विस्तारी.
संकारी. वारी वारी जन्म मरण देवारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी माता तुझा नाही, सारी क्षमते परंतु ना बोले काही.
अजितं केशवं राम नारायणं श्रीधरं वासुदेवं श्रीकृष्णं माधवं गोपिकावल्लभं आनंदं हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे
राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे बाप्पा मोरया रे.
बोला पुंडलिक
श्री गावरे
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
देव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
सत्यनारायण भगवान की जय.
महान की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थराज की जय.
सद्गुरु साईनाथ
नाथ महाराज की जय.
जागेवाले महाराज की जय.
राज की जय.
शिव हर हर महादेव सदा सर्वदा
महादेव. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंदा नायका माग.
तुझे.
समीक्षा तयार झाले बघा, आमच्या पूजेला चालले. इथे नेमकं आज मित्रांनो ऑफिस चालू आहे आपलं. मी पण जाणार आहे थोडंसं काम करून, पण इथे पूजा पण आहे आमच्या चाळीची आणि हळदी कुंकू पण आहे. हा तयार झाले छान असे. जाओ जाओ जाओ, मी येतोय. काय म्हणतो रे मंडळी, ॲक्च्युली बावीस तारखेला सुट्टी दिली आहे, त्याच्यामुळे आत्ता सगळं काम चालू आहे. काय माहिती अजून फाईल तर काय आली नाही.
सूर भारावले तुझे नाम आले. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल. कैवल्यानुभव.
व्हिडिओ काढायचा, फोटो नाही काढायचा. व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ.
अगं थांब ना जरा.
युट्यूबवर आलेत ना, हा, म्हणून कळलं.
नाही ना आली तुझी मम्मी, नाही आली मम्मी कामावर गेले. तनुची.
आणि आमच्या विनंतीला मान देऊन आलेल्या महिला, खरोखर आपल्या नवीन वर्षाचा हार्दिक आपणा शुभेच्छा. आपला सौभाग्याचा लेणा घेऊन या कार्यक्रमाला आपण सहकार्य केल्याबद्दल धुमाडे चाळ कमिटीच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत करीत आहोत. धन्यवाद.
ए ओम, उठ बाळा आता तू उठ उठ.
थोडा वेळ त्याला बसू दे आता.
उलू नाही, तू इकडे हो, तू नको जाऊ, इकडे हो तू, तू नको बाळा जाऊ इथं आमच्या.
सुटू नको.
ए बसू दे. हा बस तू आणि बाळू बस.
बाळू गेला.
बाळू कुठे गेला?
बाळू त्या इथं
बसलाय. तो कोण आहे? विरान आहे का?
बाळू जा बस.
विराट.
विरू तू उठ, बाळूला बसू दे.
फोटो काढ आमच्या मित्रांचा.
झालं का?
हा पडा पाय.
हो जोड्याने पडा.
चालू आहे. हो आज मा सोमवारी सुट्टी आहे ना, त्यामुळे आज मार्केट चालू ठेवलं, नाही तर शनिवारची सुट्टीच असते त्यांना. सुट्टी आज सोमवारी सुट्टी आहे म्हणून आज मार्केट चालू आहे, नाही तर शनिवार रविवारी सुट्टी असते.
अरे राहुल कुठे आहे?
राहुल तिकडे परत मध्ये फोटो काढतायत. ओ नवारी.
फोटो काढ ना. तुझा फोन आहे? मला फोटो, माझा फोटो काढ.
हो तुमचा फोन नाही हा.
आणि आमच्या विनंतीला मान देऊन आलेल्या महिला खरोखर आपल्या नवीन वर्षाचा हार्दिक आपणा शुभेच्छा. आपला सौभाग्याचा लेणा घेऊन या कार्यक्रमाला आपण सहकार्य केल्याबद्दल धुमाडे चाळ कमिटीच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत करीत आहोत.
थोडा वेळ
धन्यवाद.
मारी ना धरू.
ए ओम उठ बाळा आता तू
उठ
थोडा वेळ त्याला बसू दे आता.
उलू
नाही, तू इकडे हो, तू नको जाऊ, इकडे हो तू, तू नको बाळा जाऊ इथं आमच्या.
सुटू नको.
ए बसू दे.
अरे
हा बस तू आणि बाळू बस.
बाळू गेला.
बाळू कुठे गेला?
बाळू त्या इथं
बसलाय. तो कोण आहे? विरान आहे का?
बाळू जा बस.
विराट.
विरू तू उठ, बाळूला बसू दे.
फोटो काढ आमच्या मित्रांचा.
बघा. हा मग
चालू करा हो, चालू करा. थोडेसे थोडेसे पोच द्या.
तुझा मित्र कुठे गेला?
जागा कुठे?
सत्कार्य तुझे जाणून, सत्कार्य तुझे जाणून, अंतरी ओळख नारायण. भक्ती नाही मुक्तीच नाही, भक्ती नाही मुक्तीच नाही.
आज लागू दे भजनाची, तुला देवच तारणार. आज लागू दे भजनाची, तुला देवच तारणार. आज लागू दे भजनाची, तुला देवच तारणार.
करता करविता तोची जगांचा भक्तांचा कैवारी,
भक्तांचा कैवारी, भक्तांचा कैवारी,
करता करविता तोची जगाचा भक्ताचा कैवारी,
भक्तांचा कैवारी, भक्तांचा कैवारी.
राम म्हणा तुम्ही, राम म्हणा तुम्ही, राम म्हणा म्हणा तुम्ही. झालं जेवण झालं, आता आम्ही सगळे बसलो इथे.
थोडा वेळ बाबा. चोरचिटी खेळणार आहे.
हा नाही नाही बाबा, मी जाणार झोपायला.
चोरचिटी. अरे हा, तुम्हाला उठायचं.
मग तू खेळणार दक्ष? खेळा खेळा.
अरे कधी हो?
कोण ए पैसे दे रे, बिचारा मागतोय.
तू पोलीस खेळतात इकडे.
द्या कटोरी द्या.
पाचशे रुपये देऊ.
हा, पाचशे झालं. तसे मागतोय बघ, तसे मागतोय, असे मागतात ते.
प्रेम मधला ग्रुप मधला ग्रुपने प्रेम करतात
अरे मी काय
प्रेम मधला रोज जाणारे आहेत ना, ते त्यांचा ग्रुप असतो.
पोलीस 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 चोर.
वा.
आता मशीन हे आहे.
सहा.
नाही, प्रेम फक्त बरोबर आहे का येतो पटकन.
पुढचं मी नाही मला.
चला मंडळी, आत्ताच आलो पूजेचे आहेत ना, बाकी सगळी मंडळी बसले, झोप यायला लागली. आता झोपूया, उद्या पण थोडासा कार्यक्रम आहे आणि भयंकर झोप आली आहे. तिथे बस अक्षरशः बसवे ना एवढी झोप यायला लागली. तर चला मंडळी, आता काय तुम्हाला आपला व्हिडिओ कसा आवडला वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता मात्र इथे थांबतो या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.